स्वर्गातल्या आमचा प्रेमळ पवित्र जिवंत पित्या, आम्ही तुझं उपकार स्मरण करतो या दिवसासाठी आणि भक्तीसाठी. प्रभू, तुझ्या सानिध्यात तू आम्हाला आतापर्यंत चालवलं आहे. आज प्रभू आम्ही तुझ्या जवळ आहोत आणि प्रभू आम्ही तुझ्या वचनावरती विश्वास करतो. तू वचनातून बोलणारा देव आहेस. आज तुझ्या वचनातून तू आम्हा प्रत्येकाशी बोल. आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुझी इच्छा या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी पवित्र आत्मा आम्हा प्रत्येकाला तुम्ही प्रभू तयार करा. आणि प्रभू प्रार्थना करतो, वचनाने तुमचं कार्य यशया 55 अध्याय 11 वचनात लिहिल्याप्रमाणे आमच्या जीवनात सिद्धीस न्या प्रभू.
आमेन.
शब्द पवित्र आत्मा तुम्ही घ्या. येशूने म्हटलं की जे माझं आहे त्यातून घेऊन तो तुम्हाला कळवेल. प्रभू, हे प्रत्येक वचन पवित्र आत्मा तुम्हाला माहीत आहे. तुम्ही प्रेरित केलेल्या मनुष्यांनी ते लिहिलं आहे आणि म्हणून पवित्र आत्मा या प्रत्येक शब्दाचा उलगडा करा आणि आम्हाला पवित्र आत्मा प्रत्येक शब्दाने आज आशीर्वादित करा. हालेलुया. तुम्हाला महिमा मिळो. उद्धारकर्त्या येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना तुम्ही ऐकली. आमेन, आमेन. हालेलुया.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या वचनातून देवाच्या लोकांना आज सकाळच्या समयाला आपण ऐकणार आहोत, देवाला कोण आवडतं, देव कोणाचा स्वीकार करतो. हालेलुया. बघा, या संसारमध्ये पुष्कळ लोक देवाजवळ येतात, देवाच्या सानिध्यामध्ये बसतात, देवाच्या सानिध्यात देवाची वचने ऐकतात, देवाच्या सानिध्यामध्ये नाही का येऊन देवाच्या सानिध्यात वचनांना ऐकतात, देवाच्या सानिध्यामध्ये नाही का देवाला गौरव देण्यासाठी किंवा देवाच्या सानिध्यात येऊन प्रार्थना करतात, भक्ती करतात. पुष्कळ लोक आहेत है ना. पण बायबल देवाचं वचन सांगतं की देव कोणाचा स्वीकार करतो, देवाला कोण आवडतं. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. हे आम्ही प्रत्येकाने आज देवाच्या सानिध्यात आलो असताना समजून घेतलं पाहिजे. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. आणि म्हणून आज हा जो समय सकाळचा, या समयामध्ये आपण देवाच्या वचनातून ऐकणार आहोत देवाच्या लोकांना, आणि लक्ष देऊया. आम्ही समजून घेऊया की मी परमेश्वराला आवडतो काय, परमेश्वराने माझा स्वीकार केलेला आहे काय. हालेलुया. स्तोत्रसंहिता याचा 51 अध्याय 16 आणि 17 वचन यावेळेस आपण वाचन करूया. स्तोत्र 51 अध्याय 16 आणि 17 वचन.
तुला पशुयज्ञ आवडत नाही, नाही तर तो मी केला असता. होमबलीही तुला प्रिय नाही. देवाचे यज्ञ म्हणजे भग्न आत्मा. हे देवा, भग्न व अनुतप्त हृदय तू तुच्छ मानणार नाहीस.
आमेन. बायबलचं देवाचं वचन या ठिकाणी देवाच्या लोकांना आम्ही ऐकलं आहे. दावीद राजाचे स्तोत्र आहे आणि दावीद राजा पवित्र शास्त्र बायबलमध्ये या स्तोत्रांमध्ये देवाच्या लोकांनो यज्ञांबद्दल बोलत आहे. यज्ञांबद्दल बोलत असताना दावीद राजा काय म्हणतो? पशुयज्ञाबद्दल तो बोलतो देवाच्या लोकांनो, तसंच होमबलीच्या यज्ञाबद्दल तो बोलतो. पशुयज्ञ आणि होमबलीचे यज्ञ देवाच्या लोकांनो केव्हा केले जातात? जुन्या करार जेव्हा आम्ही वाचतो, जुन्या करारामध्ये लिहिले, जेव्हा एक व्यक्ती पाप करतो किंवा समस्त इस्रायलाने पाप केलं आणि त्यांच्या पापाबद्दल देवाच्या भवनामध्ये, देवाच्या मंडपामध्ये, देवाच्या लोकांना असलेल्या वेदीवरती प्रायश्चित्त करावं म्हणून पवित्र शास्त्र बायबल सांगतं, जुन्या करारामध्ये होमबलीच्या यज्ञामध्ये पशुचं अर्पण करण्याचं, पशुचं बलिदान करण्याची व्यवस्था लावून दिलेली होती. Hallelujah, hallelujah. आणि देवाचं वचन सांगतं की पाप करणारा व्यक्ती किंवा इस्रायल ज्यांनी पाप केले ते आपल्या पापांबद्दल आपल्या जीवनाच्या बलिदानाच्या बदल्यात पशुचं बलिदान अर्पण करत असत. Hallelujah, hallelujah. देवाच्या लोकांनो, पण बघा दावीद या ठिकाणी देवाच्या लोकांना आम्हाला काय सांगतो, पशु यज्ञ आणि होमबलीचे जे बलिदान आहेत, बायबल म्हणतं की देवाला ते आवडत नाही. हालेलुया. का आवडत नाही? कारण पवित्र शास्त्र सांगतं की पाप करणारा व्यक्ती देवाच्या लोकांना जेव्हा बलिदान करण्यासाठी वेदीवरती येतो, पाप करणारा व्यक्ती जेव्हा देवाच्या लोकांना पशु यज्ञ करण्यासाठी जेव्हा वेदीजवळ येतो, तेव्हा वेदीजवळ तो असताना देवाच्या लोकांना त्याच्या हृदयामध्ये त्या पातकाबद्दल जो पश्चाताप पाहिजे, त्या चुकीबद्दल जो खेद पाहिजे किंवा जे दुःख पाहिजे ते त्याच्या जीवनामध्ये नसायचं. Hallelujah, hallelujah. कुटुंबात चूक असो किंवा देवाच्या लोकांनो देवाविरुद्ध केलेली चूक असो, चोरी, लबाडी, खून, हत्या किंवा इतर कुठलेही पाप घ्या, देवाच्या लोकांनो ते आमच्या जीवनात आम्ही केले आणि त्याच्याबद्दल आमच्या जीवनामध्ये जर एवढं सुद्धा दुःख नसेल, है ना, एवढा सुद्धा खेद जर नसेल आमच्या मनामध्ये, बायबल सांगतं देव तुम्ही त्याला पशु अर्पण करा, तुम्ही त्याला होमबली अर्पण करा, तो तुमचा स्वीकार करणार नाही. हालेलुया, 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 है ना. देवाच्या लोकांना दावीद म्हणतो त्याला पशु यज्ञ नकोय, त्याला होमबली नकोय, त्याला काय पाहिजे? त्याला पापाबद्दल तुटलेलं हृदय पाहिजे, त्याला पापाबद्दल तुटलेला आत्मा पाहिजे, ज्या आत्म्यामध्ये पापाबद्दल खरा काय खेद आहे, है ना, खरा काय खेद आहे, दुःख आहे, चूक केल्याबद्दल, पाप केल्याबद्दल देवाच्या लोकांना तो आत्मा बायबल सांगतं की देवाला पाहिजे. हालेलुया. ते मन देवाला पाहिजे. पवित्र शास्त्र बायबलमध्ये जुन्या करारात दावीद राजा आम्हाला हे सांगत असताना देवाच्या लोकांनो नव्या करारामध्ये याचे है ना काही उदाहरण आहेत, है ना. नव्या करारातील उदाहरणामध्ये बायबल देवाचं वचन आम्हाला काय सांगतं, वाचूया आपण यावेळेस. लूककृत वर्तमान याचा 18 अध्याय 13 आणि 14 वचन. लूककृत वर्तमान याचा 18 अध्याय 13 आणि 14 वचन.
जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावण्यास देखील न दसता आपला ऊर बघित म्हणाला, हे देवा, मज पाप्यावर दया कर. मी तुम्हाला सांगतो, त्या दुसऱ्यापेक्षा हा नीतिमान ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपणाला उंच करतो तो नमविला जाईल आणि जो कोणी आपणाला नमवितो तो उंच केला जाईल.
आमेन. बायबलचं देवाचं वचन या ठिकाणी आम्हाला सांगतं की दोन व्यक्तीची उदाहरणे देवाच्या लोकांना लुकाच्या शुभवर्तमानामध्ये 5व्या अध्यायामध्ये दिलेली आहेत. एक तो जो दाने, दशांश आणि अर्पणे देवाला अर्पण करणारा व्यक्ती होता, पण ज्याच्या जीवनामध्ये देवाच्या लोकांना पाप असूनही त्या पापाबद्दल येऊस सुद्धा दुःख त्याच्या जीवनामध्ये नव्हतं, है ना? त्या पापाबद्दल, चुकीबद्दल पश्चाताप नव्हता. उदाहरणार्थ आम्ही कुटुंबात राहतो, आमच्या बायकोच्या विरुद्ध आम्ही तिला नाना प्रकारे बोलून आणि तिला दुःख देतो आणि दुःख देत असताना तिला दिलेल्या दुःखाबद्दल आमच्या जीवनामध्ये तीळ मात्र सुद्धा काही नसतो पश्चाताप, खेद की मी माझ्या पत्नीला दुखवलंय आणि मी माझ्या जीवनातून पाप केलंय, चूक केली देवाच्या विरुद्ध. किंवा भावाविरुद्ध बोलून आम्ही ज्यावेळेस भावाला दुखवतो, त्याच्या विरुद्ध पाप करतो आणि त्याबद्दल आमच्या जीवनामध्ये येऊसा सुद्धा जर खेद नसेल देवाच्या लोकांनो, दुःख नसेल आमच्या जीवनामध्ये, पश्चाताप नसेल, तर देवाच्या लोकांनो बायबल देवाचं वचन सांगतं, आम्ही त्या देवाच्या लोकांना परुषासारखे आम्ही येतो, आम्ही धन्यवादाचे गीत गातो, आम्ही स्तुती करतो, आम्ही आराधना करतो, आम्ही गुडघे टेकतो, आम्ही प्रार्थना करतो, लांब लांब प्रार्थना करतो, आम्ही दाने अर्पण करतो. पण जर आमच्या जीवनामध्ये देवाच्या लोकांनो आमच्या चुकीबद्दल थोडाही खेद नाहीये, पश्चाताप नाहीये आमच्या मनामध्ये, बायबल देवाचं वचन सांगतं देव आमचा स्वीकार करत नाही. बायबल सांगतं देवाच्या लोकांना, परुषी दशांश देत होता, प्रार्थना करत होता, अर्पणे करत होता, परमेश्वराच्या सानिध्यात आला, परमेश्वराने त्याला मान्य केलं नाही, त्याच्या शब्दांकडे आपला कान दिला नाही. पण पाठीमागून आलेला जकातदार, ज्याला ठाऊक होतं की मी अन्यायाने कर वसूल करणारा व्यक्ती आहे, मी लुबाडणारा व्यक्ती आहे, माझा हात पातकाने भरलेले आहेत, माझं हृदय पातकाने भरलेले, असा व्यक्ती त्याच्या पातकाला जाणून जेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात येतो की परमेश्वराच्या सानिध्यामध्ये माझी उभं राहण्याची सुद्धा लायकी नाहीये, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये मला वर पाहण्याची सुद्धा माझ्या जीवनामध्ये योग्यता नाहीये, मी त्याला काय बोलू, मी त्याच्याशी बोलण्याच्या सुद्धा योग्य नाहीये, तो व्यक्ती येतो आणि बायबल देवाचं वचन सांगतो, तो आपले देवाच्या लोकांना घुटणे टेकतो आणि उघडा पडून आपलं मस्तक झुकून म्हणतो की प्रभू, मी एक अधर्मी व्यक्ती आहे, पाप केलेला, मी एक पाप केलेला व्यक्ती, अपराधात असलेला व्यक्ती आहे, प्रभू माझ्यावर दया कर. आणि बायबल सांगतं देवाच्या लोकांना, त्याचं तुटलेलं आत्मा, त्याचं तुटलेलं हृदय देव पाहतो. हालेलुया. आणि बायबलमध्ये लिहिलंय की देव त्याचा त्याच वेळी, त्याच क्षणाला, त्या ठिकाणी स्वीकार करतो देवाच्या लोकांना. Hallelujah, hallelujah. आणि कृपा प्राप्त करून घरी निघून जातो.
आज देवाच्या लोकांना देवाचं वचन आम्हाला सांगत आहे या ठिकाणी, देवाला धन्यवाद, स्तुती, आराधना किंवा प्रार्थना या आधी देवाला, देवाच्या लोकांनो, तुमचं तुटलेला आत्मा पाहिजे, तुमचा तुटलेलं हृदय पाहिजे देवाच्या लोकांना, ज्याच्यामध्ये तुमच्या पापांबद्दल तीव्र वेदना आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या चुकांबद्दल दुःख आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही देवाच्या लोकांना देवाच्या सानिध्यामध्ये येत असताना त्या तीव्र भावनांसह ज्याच्यामध्ये विचार आहेत की मी माझ्या परमेश्वराच्या विरुद्ध अपराध केलेला व्यक्ती आहे, मी माझ्या कुटुंबाच्या विरुद्ध अपराध केलेला व्यक्ती आहे, मी माझ्या भावाच्या विरुद्ध अपराध केलेला व्यक्ती आहे, मी माझ्या बहिणीच्या विरुद्ध अपराध केलेला व्यक्ती आहे, मी माझ्या लोकांच्या विरुद्ध अपराध केलेला व्यक्ती आहे. आणि म्हणून परमेश्वरासमोर उभं राहण्याची माझी पात्रता नाही, योग्यता नाही. परमेश्वराच्या सानिध्यामध्ये मी कसा जाऊ? आणि जो व्यक्ती स्वतःला देवाच्या लोकांनो या विचारांसह देवाच्या सानिध्यात येऊन नम्र करतो, दीन करतो, जो म्हणतो की हे माझ्या देवा, मी तुझ्या समोर उभं राहण्यास पात्र नाहीये, योग्य नाहीये, मी माझ्या जीवनातून चुका आणि अपराध केलेले आहेत, मला क्षमा कर. देवाच्या लोकांनो, देवाला सर्वात आधी हे पाहिजे, आमचं तुटलेला आत्मा, आमचं तुटलेलं हृदय. Hallelujah, hallelujah. म्हणजे देव आमचा स्वीकार करेल. हालेलुया. आणि मग देवाच्या लोकांनो, कृपा आणि अनुग्रहासह देव आम्हाला आशीर्वादित करील. आणि मग जेव्हा त्याच्या सानिध्यामध्ये आम्ही धन्यवाद घेऊन येऊ, जेव्हा त्याच्या सानिध्यात आम्ही स्तुती गीतांना घेऊन येऊ, जेव्हा त्याच्या सानिध्यात आम्ही आराधना घेऊन येऊ, त्या परमेश्वराला ही आराधना, ही भक्ती देवाच्या लोकांना संतोष देणारी असेल.
Amen.
Hallelujah, Hallelujah, hallelujah.
Amen.
Bible देवाचं वचन मग आम्हाला सांगतं, दावीद म्हणतो की देवाला पशु यज्ञ नकोय, देवाला होमबली नकोय, देवाला काय पाहिजे? देवाला तुटलेला आत्मा पाहिजे तुमचा वाला, देवाला तुटलेलं हृदय पाहिजे तुमचं वाला. आणि देव देवाच्या लोकांनो तुटलेल्या आत्म्याचा कधीच नाकार करत नाही, देव तुटलेल्या हृदयाचा कधीच नाकार करत नाही. हालेलुया. देव तुटलेल्या आत्म्याला आणि तुटलेल्या हृदयाला, दुःखाने पश्चातापासह भरलेल्या हृदयाला देव स्वीकार करतो, स्वीकार करतो, स्वीकार करतो. Hallelujah, hallelujah. मग बघा, देवाचं वचन देवाच्या लोकांनो आम्हाला या दिवसांमध्ये काय सांगत आहेत आम्ही समजून घेऊया. हालेलुया. आता बघा देवाच्या लोकांनो, बरेच बहीण भाऊ जे या संसारमध्ये राहते आणि कलेसियाशी म्हणजे मंडळीशी ज्यांचा संबंध आहे, प्रार्थना करतात, बायबलचं वाचन करतात, देवाला उपासना देतात, असे अनेक बहीण भाऊ आहेत देवाच्या लोकांनो जे या संसारमध्ये पातकामध्ये जीवन जगत असताना देव त्यांच्या जीवनामध्ये काय करत असतो कार्य, पवित्र आत्मा वचनाला घेतो आणि पवित्र आत्मा वचनाला घेऊन त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याची चूक, त्याने केलेलं पाप त्या व्यक्तीला दाखवतो. आणि त्या व्यक्तीला दाखवत असताना तो त्याला दोष नाही लावत, पण तो त्याला त्या चुकीबद्दल, त्या पातकाबद्दल त्याची जाणीव होऊन त्याने त्या पातकाबद्दल पश्चाताप करावा म्हणून पवित्र आत्मा त्या व्यक्तीच्या ठाई वचनाला घेऊन पश्चाताप करण्यासाठी कार्य करत असतो. हालेलुया. पौलाने नव्या करारामध्ये देवाच्या लोकांना करिंथच्या मंडळीमध्ये जे पाप होत होतं त्या पापाबद्दल करिंथच्या मंडळींनी त्या पापाची त्यांना जाणीव व्हावी आणि त्यांनी त्या पापाबद्दल पश्चाताप करावा म्हणून बायबल सांगतं की पहिलं पत्र त्याने लिहिलं. Hallelujah, hallelujah. आणि जेव्हा ते पत्र त्यांना मिळालं देवाच्या लोकांनो, त्या पत्रातून पवित्र आत्म्याने देवाच्या लोकांनो करिंथच्या मंडळीतील पातकांना उजागर केलं, त्यांची पातके त्यांना दाखविली, त्यांच्या पातकाची त्यांना जाणीव करून दिली. आणि करिंथ येथील मंडळींनी बायबलमध्ये देवाच्या वचनात लिहिले त्यांच्या पातकाबद्दल पश्चाताप केला. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आता बघा, आमच्या चुकीबद्दल पश्चाताप जेव्हा व्हावा म्हणून देव पवित्र आत्म्याच्या द्वारे आमच्याशी बोलतो, पवित्र आत्म्याच्या द्वारे आमची चूक तो दाखवायला लागतो. पवित्र आत्म्याच्या द्वारे जेव्हा आम्ही त्या आमच्या चुकीबद्दल, त्या पातकाबद्दल जेव्हा दुःखाने भरले जातो देवाच्या लोकांनो, आमच्या पापामुळे पश्चाताप होईल असं दुःख जे आम्हाला होतं, बायबल देवाचं वचन सांगतं की ते आम्हा प्रत्येकासाठी खूप चांगलं आहे. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
कारण करिंथच्या मंडळीला पौल जेव्हा लिहितो त्या पत्रामध्ये त्याने म्हटलंय की परमेश्वराकडून आम्ही पाप केलं त्यामुळं पश्चाताप होईल असं दुःख आम्हाला झालं तर ते दुःख आमच्या हिताचं आहे, कारण बायबल सांगतंय की त्या दुःखामुळं आमचं तारण होतं. हालेलुया. त्या दुःखामुळे आमचं काय होतं? तारण होतं. हालेलुया. त्या चुकीबद्दल, त्या अपराधाबद्दल जो आम्ही केलेला आहे देवाच्या लोकांनो, तेव्हा आम्ही पश्चाताप करतो, देव त्याची आम्हाला काय करत असतो? क्षमा करत असतो. आणि देवाच्या लोकांनो आम्हाला त्या पातकामुळे दंड न मिळता देवाच्या लोकांनो देव अधिक कृपा करून आम्हाला देवाच्या लोकांनो क्षमा करत असतो. Praise the Lord, praise the Lord, hallelujah. आपण वाचूया दुसरे करिंथ 7 अध्याय 9 आणि 10 वचन.
तरी आता मी आनंद करीतो, तुम्हाला दुःख झाले ह्यामुळे नव्हे, तर पश्चाताप होण्याजोगे दुःख झाले ह्यामुळे, कारण देवानुसार तुमचे हे दुःख दैवी होते. आमच्या हातून तुमची कसलीही हानी होऊ नये म्हणून असे झाले, कारण ईश्वर प्रेरित दुःख तारणदायी पश्चातापास कारणीभूत होते.
ईश्वर प्रेरित दुःख आमेन. ईश्वर प्रेरित दुःख तारणदायी पश्चातापास कारणीभूत ठरत असतं. Hallelujah, hallelujah. देवाच्या लोकांनी आज पवित्र आत्मा है ना, ज्या ज्या व्यक्तींच्या जीवनामध्ये पापाला उजागर करून देते, जे लोक पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या पापाची जाणीव होऊन पश्चातापाकडे जाते, देवाच्या लोकांना त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण देवाच्या लोकांना तुमचा पश्चाताप तुमच्या जीवनामध्ये जो तुमच्या पापाबद्दल तुम्हाला होतोय तो पश्चाताप तुम्हाला देवाच्या लोकांना दंडाकडे घेऊन जात नाहीये, तो पश्चाताप तुम्हाला तारणाकडे घेऊन जाते. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणून देवाला धन्यवाद द्या. आणि जे या ठिकाणी देवाच्या लोकांना बसलेल्यांपैकी असं जर कुणी असेल देवाच्या लोकांना की पापामध्ये, अपराधामध्ये पवित्र आत्मा पवित्र वचनांच्या द्वारे तुम्हाला तुमचं पाप दाखवून देते, तुम्हाला तुमच्या पापाची जाणीव करून देते, पण जर तुम्ही पश्चाताप करत नसेल तर बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांना, जर तुम्ही तुमच्या अंतःकरणाला कठीण केलेलं असेल, जर तुमच्या हृदयामध्ये खेद नसेल, बायबलमध्ये लिहिले देवाच्या लोकांना याकोबाच्या पत्रामध्ये 4 अध्याय 6, 7 आणि 8 आणि 9 आणि 10 वचनात लिहिले, देव याकोबाच्या द्वारे म्हणतो की देव गर्विष्ठांना विरोध करणारा देव आहे. हालेलुया, हालेलुया, है ना. आपल्या पापाबद्दल खेद नसलेले, पवित्र आत्मा पापाला उजागर करून देत असताना पवित्र आत्म्याला विरोध करणारे, पवित्र आत्म्याच्या वाणीला नाकारणारे, देवाचं वचन सांगतं की अशा गर्विष्ठांना देव कधीच स्वीकार करत नाही, अशा गर्विष्ठांना देव विरोध करतो, विरोध करतो, विरोध करतो. म्हणून आज जर तुमच्यापैकी कोणी या ठिकाणी असा भाऊ किंवा बहीण जर बसलेली असेल तर याकोबाच्या पत्रातून देवाच्या लोकांना पवित्र आत्मा काय सांगतो ते तुम्ही ऐका. याकोब 4 अध्याय 6, 7, 8, 9 आणि 10 वचन.
तो अधिक कृपा करीतो.
बघा, देव म्हणतो याकोबाच्या द्वारे की तो कृपा करणारा देव आहे आणि फक्त कृपा करणारा नाही, नुसतं अधिक कृपा करणारा देव आहे. कृपेवर कृपा, हालेलुया, ब्लेसिंग वर ब्लेसिंग, कृपेवर कृपा करणारा तो देव आहे.
म्हणून शास्त्र म्हणते, देव गर्विष्ठांना विरोध करीतो,
म्हणून शास्त्र म्हणतं, देव गर्विष्ठ मनांना, देव गर्विष्ठ आत्म्यांना विरोध करणारा देव आहे. हालेलुया.
आणि दीनांवर कृपा करीतो.
आणि तो दीन लोकांवरती बायबलमध्ये लिहिलंय की कृपा करणारा देव आहे. दीन म्हणजेच कोण? ज्यांचं हृदय पाप केल्यामुळं पवित्र आत्म्याने त्यांना पापाची जाणीव करून दिल्याच्या नंतर दुःखाने भरलेले, पश्चातापाने भरलेले. बायबल देवाचं वचन सांगतं, देव वाचूया.
म्हणून देवाच्या अधीन व्हा.
त्याच्या आधी
देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि दीनांवर कृपा करतो.
दीनांवर कृपा करणारा तो देव आहे. Hallelujah, hallelujah. नम्र झालेल्यांवर कृपा करणारा देव आहे तो. Praise Lord, praise Lord. वाचूया.
म्हणून देवाच्या अधीन व्हा.
म्हणून देवाच्या लोकांनो, जर तुमची इच्छा असेल की देवाने तुमच्या आत्म्याचा विरोध करू नये, तुमचा विरोध करू नये, देवाने तुम्हाला स्वीकारावं, देवाने तुम्हाला जवळ घ्यावं, अशी जर तुमची इच्छा असेल तर बायबल देवाचं वचन आम्हाला काय सांगतं?
म्हणून देवाच्या अधीन व्हा आणि
म्हणून देवाच्या काय करा? अधीन व्हा. हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या अधीन व्हा. देवाच्या लोकांना बघा, आमच्या जीवनामधील देवाच्या लोकांना देवाच्या अधीन होणं देवाच्या लोकांना हे सगळ्यात आमच्या जीवनातील महत्वाचं काम आहे. हालेलुया. कारण अधीनतेनेच पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन आम्हाला सांगतं देवाच्या लोकांनो आमच्या जीवनामध्ये देव कृपेच्या द्वारे कार्य करतो.
आमेन.
Hallelujah, hallelujah.
वाचूया.
आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुम्हापासून पळून जाईल.
Praise the Lord. Hallelujah, hallelujah. बघा, देवाचं वचन या ठिकाणी आम्हाला सांगतं, देवाच्या लोकांना हट्ट हा सैतानाचा स्वभाव आहे. बायबलमध्ये लिहिलंय की देवाच्या लोकांना त्याने परमेश्वराच्या विरुद्ध बंड केला स्वर्गामध्ये आणि पवित्र शास्त्र सांगतं की त्यामुळे त्याचा न्याय करण्यात आला, त्याला स्वर्गातून खाली टाकून दिलं. आणि तो हट्टी आत्मा देवाच्या लोकांनो आज या संसारमध्ये जे लोक त्याच्या अधीनतेमध्ये त्या लोकांच्या जीवनामध्ये कार्य करत आहे. आणि तो हट्टी आत्मा त्या व्यक्तींना किंवा त्या भावांना किंवा त्या बहिणींना देवाच्या लोकांना त्यांच्या चुकीमुळं त्यांनी पश्चाताप करावा किंवा त्यांच्या चुकीमुळं त्यांचं हृदय तुटलं जावं, दुखी व्हावं, देवाच्या लोकांना ही त्याची इच्छा नाहीये. तो त्यांच्या हृदयांना त्यांच्या पातकांबद्दल अधिक कठीण करतो, अधिक कठीण करतो, अधिक कठीण करतो. आणि बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो तो त्या कठीणतेमध्ये अधिक घेऊन जातो, यासाठी की देवाने सुद्धा आमचा काय केला पाहिजे, विरोध केला पाहिजे. हालेलुया. म्हणून देवाच्या लोकांना बायबल देवाचं वचन सांगतं की त्या हट्टी आत्म्याला, जो आत्मा तुमच्या ठाई देवाच्या विरुद्ध तुम्ही पापामध्ये राहून तुमच्या जीवनात पश्चाताप नसावा, तुमच्या जीवनामध्ये तुमच्या पापाबद्दल खेद नसावा म्हणून कार्य करतोय, त्या हट्टी आत्म्याला जर तुम्हाला थांबवायचं असेल तर नम्र व्हा. हालेलुया. देवासमोर नम्र व्हा, देवाच्या अधीन व्हा. बायबल सांगतं की अधीन जेव्हा आम्ही देवाच्या होतो तेव्हा शैतानाचं ते कार्य आमच्या जीवनातील तुटलं जातं. Hallelujah, hallelujah,
hallelujah.
वाचूया पुढं.
देवाजवळ या, म्हणजे तो तुम्हाजवळ येईल.
देवाजवळ या म्हणजे तो तुम्हाजवळ येईल.
अहो पापी जन हो, हात निर्मळ करा.
अहो पापी जन हो, हात निर्मळ करा.
अहो द्विबुद्धीच्या लोकांनो, आपली अंतःकरणे शुद्ध करा.
अहो द्विबुद्धीच्या लोकांनो, आपले अंतःकरणे शुद्ध करा.
कष्टी व्हा, शोक करा.
कष्टी व्हा, शोक करा.
तुमच्या हसण्याचा शोक हो, तुमच्या आनंदाचा विषाद हो.
तुमच्या हसण्याचा शोक हो, तुमच्या आनंदाचा विषाद हो.
प्रभू समोर नम्र व्हा, म्हणजे तो तुम्हाला उच्च करील.
प्रभू समोर नम्र व्हा, म्हणजे तो तुम्हाला काय करेल, उच्च करेल. Praise the Lord, praise the Lord, hallelujah. Bible देवाचं वचन देवाच्या लोकांनो आम्हाला या ठिकाणी सांगते, देवाच्या लोकांनो प्रभू समोर नम्र व्हायला. Hallelujah, hallelujah. आज जेव्हा या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे देवाच्या लोकांनो, आम्हा प्रत्येकाला आमच्या जीवनाच्या बाबतीत माहिती नाहीये असं नाहीये. आम्हा प्रत्येकाला आमच्या जीवनाच्या बाबतीत कल्पना आहे. आम्हा प्रत्येकाला आमच्या जीवनाच्या बाबतीत माहिती आहे की आमचं जीवन कसं आहे, आम्ही काय करत आहोत, आमचं बोलणं, आमचं राहणं, आमचं उठणं, आमचं बसणं, आमचं निजणं, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे. आणि या सगळ्या गोष्टी जिवंत परमेश्वराला माहिती आहे. हालेलुया. आणि म्हणून देवाच्या लोकांनो आम्ही आमचं चित्र संसार समोर वेगळं ठेवण्याची गरज नाहीये, आमचं चित्र देवासमोर वेगळं ठेवण्याची गरज नाहीये. हालेलुया. मी धार्मिक आहे आणि मी पुन्हा म्हणतो की मी किती येऊन प्रार्थना केली, मी किती येऊन बायबलचं वाचन केलं, मी किती येऊन स्तुती केली, आराधना केली, पण माझ्या जीवनामध्ये माझ्या चुकांबद्दल जर येऊ सुद्धा पश्चाताप होईल असं दुःख नसेल माझ्या जीवनातील पातकांबद्दल मला देवाच्या लोकांनो खेद नसेल, माझा आत्मा त्या पातकांमुळे तुटलेला नसेल, माझं हृदय त्या पातकांमुळे जर नम्रतेला आलेलं नसेल, तर देवाच्या लोकांनो, बायबल देवाचं वचन सांगतं, देव देवाच्या लोकांनो गर्विष्ठांना विरोध करतो आणि तो स्वीकारत नाही. नम्र झालेले आत्मे, हालेलुया, तुटलेले आत्मे, तुटलेलं हृदय, नम्र झालेलं हृदय देवाच्या लोकांनो देवाला पाहिजे आणि देव त्याचा स्वीकार करतो. हालेलुया. क्षणामध्ये, किती वेळेमध्ये? क्षणामध्ये. हालेलुया. नम्र व्हा देवासमोर. तुम्ही वैयक्तिक जीवनात असाल, तुम्ही देवाच्या सानिध्यात जाताना आव मिरवी जाऊ नका. तुम्ही देवाच्या सानिध्यामध्ये जाल, नम्रतेने जा. प्रभू, तुझ्या सानिध्यात आजही उभं राहायची माझी योग्यता नाही. आज जेव्हा मी माझ्या जीवनाकडे पाहतो प्रभू, माझ्या जीवनामध्ये पाप आहे आणि मी म्हणून तुझ्या सानिध्यामध्ये येत असताना नम्र होऊन येतो प्रभू, आणि मग तो कृपा करेल. हालेलुया. आम्ही कुटुंब असे असू, देवाच्या लोकांना, आपल्या पत्नीला घ्या, तुम्ही जर पती असाल तर, तुम्हाला लेकरं असतील लेकरांना सोबत घ्या आणि उभे राहा आणि देवाला म्हणा, देवा आम्ही तुझ्या सानिध्यामध्ये तुझ्या समोर उभं राहण्याचे योग्य नाहीये.
हालेलुया.
आमच्या जीवनामध्ये चुका आहे देवा, आमच्या जीवनामध्ये पातके आहे देवा, आणि जिथे जिथे आम्ही चुकतो त्या त्या चुका देवासमोर कबूल करा. देव बायबलमध्ये लिहिलंय, स्वीकार करतो, स्वीकार करतो, स्वीकार करतो. Hallelujah, hallelujah. देवाच्या लोकांनो, माझ्या व्यक्तिगत जीवनातील हा खूप महत्वाचा आणि खूप मोठा अनुभव आहे. मी माझ्या व्यक्तिगत जीवनातही अनुभवले, जेव्हा जेव्हा नम्र होऊन देवासमोर हे जाणून की मी देवासमोर उभं राहण्याचे योग्य नाहीये, माझ्या जीवनामध्ये चुका आहेत आणि अपराध आहे देवाच्या विरुद्ध, आणि त्या पातकांना जाणून जेव्हा पश्चातापास नम्र मनाने मी देवाच्या सानिध्यामध्ये गेलोय, एक अलौकिक शांतीला मी माझ्या जीवनामध्ये अनुभव केलेले. अलौकिक शांती, देवाने क्षमा केल्याची शांती, देवाने स्वीकारल्याची शांती. हालेलुया. आणि देवाने जवळ घेतल्याची शांती तेव्हा मी माझ्या जीवनामध्ये काय केलेली, अनुभव केलेली आहे, एक मोकळपण. हालेलुया. दडपणातून जणू काही मी होतो आणि दडपणातून जणू काही मी त्या क्षणाला काय झालोय, बाहेर आलेलो. मी माझ्या कुटुंबासह, आम्ही तीन भाऊ आहे ना, एका कुटुंबात एकाच ठिकाणी ज्यावेळेस आम्ही राहत आहोत, आम्ही तीनही लोक परमेश्वराचा पवित्र आत्मा मला म्हटला की आम्ही नम्र व्हायला पाहिजे, आम्ही आमच्या सहकुटुंबासह आमच्या लेकरा बाळांसह प्रभूच्या सानिध्यामध्ये झुकलो पाहिजे. आणि आम्ही प्रभूच्या सानिध्यामध्ये आव आणून नाही, आम्ही प्रभूच्या सानिध्यात गर्वी मनाने नाही, आम्ही प्रभूच्या सानिध्यामध्ये नम्र मनाने झुकलो पाहिजे. आमच्या चुका अपराधांना स्वीकारून आम्ही प्रभूच्या सानिध्यामध्ये दीन झालो पाहिजे. आणि जेव्हा पवित्र आत्मा माझ्याशी बोलला आणि मी माझ्या सहकुटुंबाला सांगितलं की आज रात्री आपल्याला प्रार्थना करायची आणि आपण सगळेजण सोबत मिळून वन टाइम एकाच ठिकाणी आपण प्रभूच्या सानिध्यात येणार. आणि आम्ही लोक सगळेजण जमलो, आम्ही सगळे लोक आमच्या हात एकमेकांच्या हातामध्ये घेऊन साखळी प्रार्थना उभे राहिलो आणि प्रभूला म्हटलो की प्रभू, आज आम्ही तुझ्या सानिध्यामध्ये उभं राहण्याच्या योग्यतेचे नाही. आमच्या जीवनामध्ये पाप आहेत प्रभू, आमच्या विचारामध्ये पाप आहेत, आमच्या वागण्यामध्ये पाप आहेत, आमच्या कुटुंबामध्ये पाप आहे देवा, आणि आम्ही ते स्वीकार करतो, आम्ही नाकारत नाही, आम्ही गर्विष्ठ होऊन येत नाही प्रभू. आम्ही हे कबूल करीत येतो की आम्ही अपराधी प्रभू आणि त्याचं दुःख आमच्या जीवनामध्ये, आम्ही तुझ्या सानिध्यात येऊन तुझ्याकडे माफी मागतो. प्रियानो, त्या क्षणाला मी बघितलं, त्या क्षणाच्या आधी आमच्या चेहऱ्यावरील हावभाव फार वेगळे होते, त्या क्षणाच्या आधी आमच्या विचारांमध्ये देवाच्या लोकांना वेगळे पण होतं. पण जेव्हा प्रभूच्या सानिध्यामध्ये आम्ही सहकुटुंब नम्र झालो, त्या क्षणाला मला आठवतं आता, हालेलुया, प्रभूची एक अलौकिक शांती आम्हा सगळ्या कुटुंबातील सदस्यांमध्ये आलेली मी पाहिली आणि महसूस केली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं पण होतं आणि ते वेगळं पण काय होतं? देवाने क्षमा केली आहे. हालेलुया. देवाच्या जवळ आलोय, देवाने स्वीकार केलेले. Hallelujah, hallelujah. आणि देवाला आवडलं हे. हालेलुया. देवाला आवडलं हे की आम्ही त्याच्या सानिध्यामध्ये नम्र झालो, आम्ही त्याच्या सानिध्यामध्ये आमच्या पातकांना जाणून दीन झालो. हालेलुया. एक अलौकिक अनुभव तो माझ्या जीवनात होता. हालेलुया. आणि त्यानंतर पवित्र आत्मा मला म्हटला की हे रोज होणं गरजेचं आहे. हालेलुया. हे रोज होणं गरजेचं आहे. आणि देवाच्या लोकांना मी माझ्या कुटुंबाला सांगितलं, रोज आपण याच पद्धतीने सगळं काही आटोपल्याच्या नंतर प्रभूच्या सानिध्यात जाणार आहे. हालेलुया. आणि प्रभूच्या सानिध्यात आम्ही जात आहोत. Praise the Lord. देवाच्या लोकांना तुटलेलं हृदय, ज्या हृदयामध्ये बायबल देवाचं वचन सांगतं की आपल्या पापांची जाणीव आहे, ज्या आत्म्याला आपल्या पापांची जाणीव आहे देवाच्या लोकांनो, आणि जो आत्मा तुटलेला आहे, जो आत्मा त्या पातकांमुळे खेदाने भरून पश्चातापाने रडते, विवळते आणि परमेश्वराच्या सानिध्यामध्ये नम्रतेने जाते, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये स्वतःला दीन करून जाते, परमेश्वराच्या सानिध्यात जाऊन म्हणत आहे की प्रभू, तुझ समोर उभं राहण्याची योग्यता माझी नाहीये प्रभू, मी चुकलेलो आणि मला माफ कर. देवाच्या लोकांना देव त्या आत्म्याला स्वीकार करतो, देव त्या तुटलेल्या मनांना स्वीकार करतो, त्या पश्चातापासह देव त्या व्यक्तीला स्वीकार करत असतो. आणि त्यानंतर देवाच्या लोकांना बायबल देवाचं वचन सांगतं, स्तोत्रामध्ये दावीद राजाने म्हटलेले आणि देवाच्या लोकांना पौलाने करिंथकराच्या मंडळीला म्हटलेले, देव तारणाच्या अनुभवामध्ये त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला, त्या भावाला, त्या बहिणीला घेऊन जात असतो. Hallelujah, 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 Hallelujah.
hallelujah.
म्हणून देवाच्या लोकांना देवाच्या सानिध्यामध्ये जसं बायबल सांगतं, दावीद म्हणतो की पशुयज्ञ त्याला नकोय, होमबली त्याला नकोय. तुमच्या धन्यवादाच्या आधी, तुमच्या स्तुतीच्या आधी, तुमच्या आराधनेच्या आधी, देवाच्या लोकांना तुमच्या प्रार्थनेच्या आधी त्याला जर काही पाहिजे असेल तर त्याला पश्चातापाने तुटलेला तुमचा आत्मा पाहिजे, त्याला पश्चातापाने तुटलेलं तुमचं हृदय पाहिजे. हालेलुया. पश्चातापाने तुटलेल्या आत्म्यासह देवाजवळ जा, पश्चातापाने तुटलेल्या हृदयासह देवाजवळ जा, तो तुमचा स्वीकार करेल. हालेलुया.